राजनीती चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सोलापुरामध्ये आज होलिका दहनचे दहन करत असताना सोलापूर काँग्रेसचे दिग्गज नेत्यांनी भाजपा सरकारच्या नावाने ठो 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 अशी आरळी देत होळी पेटवली. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट. राजनीती चोवीस तास.
भाजप सरकारच्या नावाने, कोके सरकारच्या नावाने, ईडी सरकारच्या नावाने.
गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने अनेक लोकांना आश्वासन दिले. शेतकऱ्याची हमी भाव असेल, पेट्रोल महाग असेल, डिझेल महाग असेल, युवकांना नोकऱ्या देणं, बेरोजगारी असेल, अशा सर्व आम्ही ह्या ठिकाणी मोदी सरकारने जी घोषणा दिली त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. होळी त्योहार करत असताना ज्याप्रमाणे रावणाचं धन दिलं जातं त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी होळीमार्फत ज्या मोदी सर सरकारने लोकांना हमी दिली त्या हमी न केल्यामुळे त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. त्यामुळे होळीच्या संदेशातून त्यांची ह्या ठिकाणी आज होळी झालेली आहे.
सरकारच्या नावाने, भाजप सरकारच्या नावाने, कोके सरकारच्या नावाने, महागाई वाढवणाऱ्या भाजपच्या नावाने, लोकांना रोजगार न देणाऱ्या भाजपच्या नावाने, महिलांना
गणेश सारख्या बाजू.
हो गणेश, अहो सगळं हो दादा, राहू दे दादा. अहो सगळं ते चाललं, काय उपयोग आहे तुम्ही?